आज मी तुम्हाला सॉफ्ट, स्पॉन्जी आणि झटपट होणारा असा उपवासाचा ढोकळा दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 कप वरीचे तांदूळ किंवा भगर म्हणतो आपण ज्याला, ते घेतलेले आहेत. पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. हे आता आपण मिक्सरला बारीक दळून घ्यायचे. हे बघू शकता, छान असं बारीक दळून झालेलं आहे. आता आपण हे एका बोलमध्ये काढून घेऊया. आता इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे. हे जरा मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात घालूया 2 टेबलस्पून किसलेलं आलं. इथे मी कमी तिखट 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया. 2 टीस्पून एवढी साखर घालायची आहे. चवीप्रमाणे सैंधव मीठ घालून घेऊया. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेऊया. इथे आता मी 1 टेबलस्पून एवढं तेल घालतेय. तेल घातल्यामुळे ढोकळा छान मऊ होतो. मिक्स करूया. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहे. इथे मी हे अशा प्रकारचे मोल्ड्स घेतलेले आहेत. तुम्ही वाटीही घेऊ शकता किंवा ढोकळ्याच्या प्लेटमध्ये सुद्धा ढोकळा करू शकता. तर आता हे जे मोल्ड्स आहेत त्याला मी तेल लावून घेणार आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. ढोकळ्याचे मोल्ड्स सुद्धा तयार आहेत. इथे 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता हे ढोकळ्याचं बॅटर छान असं भिजलेलं आहे. आता ह्याच्यात आपण 1 टीस्पून एवढा फ्रूट सॉल्ट घालून घ्यायचा आहे. फ्रूट सॉल्ट घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाहीये. हे पटपट ढवळायचंय आणि मोल्ड्समध्ये भरून घ्यायचंय. स्टीम करण्यासाठी ठेवायचंय. इथे जास्त वेळ घालवायचा नाही. आता हे सगळे मोल्ड्स जे आहेत ते एकदा टॅप करून घ्यायचे. 10 ते 12 मिनिटं आपल्याला ह्याला वाफ घ्यायची. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. ही चटणी सुद्धा उपासाची आहे. तर इथे अर्धा कप मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. पाव कप कोथिंबीर. आता उपासाला जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर ह्याच्यात कोथिंबीर नाही घातली तरी सुद्धा चालेल. ह्यामध्ये आता मी 2 टीस्पून काजू तुकडा घालणार आहे, अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून साखर आणि चवीप्रमाणे सैंधव मीठ.
आता ह्याच्यात 2-3 टेबलस्पून पाणी घालायचंय आणि हे मिक्सरला छान वाटून घ्यायचंय. चटणी तयार झालेली आहे. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते. 2 मिनिटं हे असंच झाकून ठेवायचंय, त्यामुळे जो वाफेचं पाणी असतं त्याचा ओलावा ढोकळ्याला छान पकडतो. 2 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. मस्त असे हे ढोकळे फुललेले आहेत. आता आपण हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. ढोकळे थंड झालेले आहेत. आता आपण ते सोडवून घेऊया. सोडवून घेताना हे असे सगळ्या बाजूनी थोडं थोडं आपल्याला सैल करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर आणि ह्याला छान जाळी सुटलेली आहे. तर अशा तऱ्हेने आपण सगळे ढोकळे काढून घेऊया. आता ह्याच्यावर थोडीशी मिरची पावडर भुरभुरून घेऊया. थोडेसे डाळिंबाचे दाणे घालूया. ढोकळा तयार आहे. आता आपण एक मस्त चरचरीत फोडणी तयार करूया. 1 टेबलस्पून तेल घालून घेऊया. आता ह्याच्यात 1 टीस्पून एवढं जिरं घालून घेऊया. 10-12 कढीपत्त्याची पानं आणि ही चरचरीत अशी फोडणी आपल्या ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. तर आता उपास असो किंवा नसो, ही रेसिपी नक्की करून पाहायची आहे आणि कशी झाली ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.